एकजुटीनं खरंच मला स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांची फार आठवण आली त्या दिवशी, कारण वसंतरावजी चव्हाण साहेब सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन जात होते. आपल्या प्रत्येकाच्या जयंतीला येत होते, बाबासाहेबांच्या जयंतीला येत होते. त्या लोकांचे मतं मला नाही पडत, त्या ठिकाणी मी विकास करणार नाही, हे आमदार साहेबांचा विचार आहे. आणि अशा सोबत आपल्याला राहायचंय का?
आणि येणाऱ्या 5 वर्षांच्या काळामध्ये जसं इथे श्रीनिवास पाटलांनी सांगितलं, आमच्या डॉक्टर कागडेंनी सांगितलं, तुमच्या हक्काचा आमदार, तुमच्या हक्काचा खासदार तुम्ही निवडून द्या. आमचा हात धरून आपलं काम करून घेण्याचा अधिकार तुमचा राहील. आणि तुम्हाला ज्या ज्या विकास कामांची आवश्यकता आहे, ज्या ज्या प्रश्नांची या ठिकाणी आपल्याला अडचण आहे, तो प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तत्पर आहोत, आम्ही कटिबद्ध आहोत, एवढी ग्वाही आपल्याला या ठिकाणी देते. मीनाक्षीताई कालच धर्माबाद कधीही याला बळी पडणार नाही, ती अतिशय जागरूक आहे. आमच्या महिला भगिनींना आज गॅस 1000 रुपयाला, तेल 100 रुपयाचं 150 रुपयाला, याचं उत्तर त्या आमदाराला आल्यावर विचारा. दिवाळीचा किराणा आम्ही भरायला गेलो, 1600 रुपयाचा तेलाचा डबा 2400 रुपयाला झाला, आम्हाला दुकानात गेल्यावर कळलं. मग कशा पद्धतीने ती तिचं घर चालवेल आणि कशासाठी तुम्ही लाडकी बहीण म्हणून तिला म्हणताय? तुम्ही लाडकी बहीण म्हणून.
ताई, आता विधानसभेची विधानसभा जवळ आलेली आहे, 20 तारखेला मतदान होणार आहे, तर आपलं बहुमोल असं मतदान कोणाला करणार आहात?
मीनलताईला, बंडू पाटलाला.
बरं, भारतीय जनता पार्टीनं मोठ्या प्रमाणावरती योजना दिली, तरी पण तुम्ही या दोघांनाच का मतदान करतात आहे?
आम्हाला त्यालाच आवडतं, त्यालाच करते आम्ही. लई दिवस झाले त्यालाच, आमच्या शिवाजी पक्षापासून आम्ही त्याला नरेंद्र चव्हाण.
बरं, पंजालाच का बरं ताई?
म्हणजे आम्हाला पहिल्यापासून सहकार्य करतात, कोणी अडचणीमध्ये मदत करतात, आमच्यावर संकट आले तर दूर करतात, म्हणून त्यांना आमची विजय करायची इच्छा आहे.
तर विधानसभेला मीनलताई खतगावकर आहेत आणि लोकसभेला रवींद्र पाटील चव्हाण आहेत, तर काय सांगाल, कोणाला मतदान करणार?
मीनलताईला, दोन्हीलाही विजय करायचं, दोघांनाही मतदान द्यायचं आमची इच्छा आहे.
ओके.
लोकसभेचे उमेदवार रवींद्रदादा चव्हाण आणि विधानसभेच्या उमेदवार आमच्या ताई डॉक्टर मीनलताई खतगावकर यांच्या प्रचारार्थ आज बौद्ध समाज आणि त्यांच्या सहविचारी सभा या ठिकाणी आयोजित केलेली होती. या ठिकाणी फार मोठा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी भरपूर आमच्या भगिनी आलेल्या आहेत आणि सगळेजण काँग्रेस पक्षाच्या मागे, रवींद्रदादा चव्हाण यांच्या मागे आणि मीनलताई खतगावकर यांच्या मागे राहण्यासाठी आज इथं आम्ही सर्वांनी एकवचनाने ठरवलेले आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला आम्ही ते दाखवून सुद्धा देणार आहोत. पंजासमोरील बटन दाबून आम्ही रवींद्रदादा चव्हाण आणि मिनलताईंना फार मोठ्या मताने या ठिकाणी निवडून देणार आहोत. आमच्या बौद्ध समाजाच्या बंधू आणि भगिनींनी या ठिकाणी ठरवलेलं आहे. एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगते.
धन्यवाद. नाव काय तुमचं? कोणतं गाव? नाही गाव. तर आता 20 तारखेला मतदान आहे, तर आपण कोणाला मतदान करणार आहोत? ओके, धन्यवाद.
बोयाळ, नागोराव इंगळे, पत्रकार संदीप कांबळे, उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व.